मंडळी, या योजनेची मुदत 400 दिवसांची आहे, म्हणजे साधारणपणे 1 वर्ष 1 महिना आणि 3 ते 5 दिवस एवढी या योजनेची मुदत आहे. या योजनेत किमान म्हणजे कमीत कमी 1000 रुपयाची गुंतवणूक तर तुम्हाला करावीच लागते आणि ही गुंतवणूक तुम्हाला एक रकमी करावी लागते, म्हणजे एकदम रक्कम भरावी लागते, कारण ही FD आहे. हप्त्या हप्त्याने गुंतवणूक या योजनेत करून चालत नाही.
या योजनेचा व्याजदर सामान्य गुंतवणूकदारांसाठी 7.10% आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 7.60% आहे. तसंच व्याजाचे आकडेमोड तिमाही चक्रवाढ पद्धतीने होते, म्हणजे सामान्य गुंतवणूकदारांसाठी 1 लाखाच्या ठेवीवर योजनेची मुदत पूर्ण झाल्यावर 1,08,018 रुपये परत मिळतील, म्हणजे 400 दिवसांचं 8,018 रुपये एवढं व्याज मिळेल. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 1 लाखाच्या ठेवीवर योजनेची मुदत पूर्ण झाल्यावर 1,08,601 रुपये परत मिळतील, म्हणजे 400 दिवसांचं 8,601 रुपये एवढं व्याज मिळेल. तसंच 5 लाखाच्या गुंतवणुकीवर तुम्हाला 400 दिवसात 40,000 रुपये व्याज मिळेल आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर 400 दिवसात 43,000 रुपये व्याज मिळेल. तसंच 10 लाखाच्या गुंतवणुकीवर तुम्हाला 400 दिवसात 80,000 रुपयांपेक्षा जास्त व्याज मिळेल आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर 400 दिवसांमध्ये 86,000 रुपये व्याज मिळेल. आणि तुमच्या गुंतवणुकीला सरकारी सुरक्षितता मिळेल ती वेगळीच, कारण योजना स्टेट बँकेची आहे आणि स्टेट बँक ही भारतातील सगळ्यात मोठी आणि सरकारी बँक आहे.